वक्तव्याचे पडसाद उमटत आहेत. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. ज्या पद्धतीनं औरंगजेब यांचं उदात्तीकरण अबू अबू झालं.
बघा, काल सुद्धा मी बोललेलो आहे आणि या विषयावरती वेगळं काही बोलण्याची गरजच नाही. कोणी जरी असला आणि त्यांनी जर का आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जी जी आमची महाराष्ट्राची दैवत आहेत त्यांच्याबद्दल अपशब्द काढले तर तो कोणी असला तरी त्याचा मुलाहिजा न ठेवता त्याला चांगली अद्दल घडेल अशी शिक्षा झालीच पाहिजे, ही सगळ्यांची मागणीच आहे.
नाही पण
त्याच्यामुळे निलंबन किती मिनिटासाठी, तासासाठी, दिवसासाठी केले कल्पना नाही मला नाही, पण पुन्हा असं कोणाची बोलण्याची हिंमत होता कामा नये आणि या सरकारची जबाबदारी आहे की कठोरात कठोर शासन त्यांनी केलं पाहिजे.
नाही पण आज महायुतीच्या महायुतीच्या आमदारांसाठी नाही महायुतीच्या आमदारांसाठी
म्हणजे निलंबन निलंबन तर निलंबन तर कायमचं केलं पाहिजे असं माझं मत आहे.
मुख्य सचिवांनी प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
आज छावा या चित्रपटाचा विशेष खेळ आयोजित करण्यात आलेला आहे.
काय कोणी केला?
छावा या चित्रपटाचा विशेष खेळ महायुती सरकारच्या वतीनं आमदारांसाठी आयोजित केला गेला आहे.
मी ही कल्पना ज्यांनी मांडली असेल त्याचं जाहीर अभिनंदन करतो, कारण महायुतीमध्ये केवळ संभाजी महाराजांबद्दलचा छावा चित्रपट आज दाखवत आहे, पण शिवाजी महाराजांचा पण चित्रपट दाखवला पाहिजे. जे खास करून सुरतेला पळून गेले त्यांना स्वराज्यासाठी सुरत लुटणारा आपला राजा कसा होता त्याचं शौर्य हेही समजलं पाहिजे. ज्यांनी स्वराज्यासाठी धर्म न सोडता मेलो तरी बेहत्तर हे नुसतं बोलून नाही तर दुर्दैवाने त्यांचे भोगावं लागलं, त्या संभाजीराजांचा पिक्चर या गद्दारांना दाखवलाच पाहिजे. आणि जे काय सगळे पळून गेले भीतीने, E D, income tax, C B I, तेव्हा तर ह्या आपल्या राजाने संभाजीराज म्हणून म्हणून आम्ही त्यांना दैवत मानतो, तर त्यांच्यापासून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आणि विशेषतः या गद्दारांनी छावा चित्रपट पाहायलाच पाहिजे.
उद्धव साहेब, विरोधी पक्षनेत्याबाबत भाजपा सकारात्मक नाही अशी बातमी भास्कर जाधवांनी काही निलंबनाची कारवाई केलेली,
नाही, पण मी बातम्यांवरती बातम्यांवरती का बोलू? त्यांना काल आम्ही आमची मागणी रितसर केलेली आहे, रितसर त्यांच्याकडनं उत्तर आल्यानंतर बोलू.
पण गंभीररित्या की त्यांनी
उद्धवजी आज
मुख्य सचिवांनी एक पत्र लिहिलं आहे.
abu azmi को निलंबित कर दिया गया है.
उद्धवजी मराठीमध्ये आहे.
मराठीमध्ये की त्यांनी अजूनपर्यंत
अखिलेश यादव ने आपत्ति जताई है.
उद्धवजी, महाविकास आघाडी मराठीमध्ये एक प्रश्न आहे की उपसभापती neelam gorhe यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं अविश्वासाचा प्रस्ताव आणलेला आहे.
प्रतिक्रिया देणं अपेक्षित होतं, उत्तर देणं अपेक्षित होतं.
तो खरा अविश्वास प्रस्ताव आणायला आमच्याकडनं उशीर झाला. आतापर्यंत त्या निलंबन नियमाचा किंवा कायद्याचा भंग केला असेल आणि अविश्वास ठराव ज्या कारणासाठी आणले ती कारणं तुमच्यासमोर येतील, पण पक्षांतर हाही एक विषय आहे. तर मला असं वाटतं यापूर्वीचा ठराव आणला पाहिजे होता आणि मंजूर व्हायला पाहिजे होता.
उद्धव साहेब, यवतमाळ जिल्ह्यामध्ये
पण उद्धव त्यांनी गंभीर आरोप.
सैनिकांनी दिलेले आहे. मी अशा प्रश्नाला कधी उत्तर देत नसतो. शिवसैनिक पुरेसा समर्थ है.
सर, हिंदी में बता दीजिए, abu azmi को निलंबित किया गया है
उद्धव साहेब, उद्धव साहेब, Uddhav Saheb,
परमानेंटली करना चाहिए. कितने दिन के लिए किया है?
बजट सत्र तक.
बजट सत्र का क्या मामला होता है, वो दो तीन हफ्ता चलेगा, सप्ताह चलेगा, लेकिन परमानेंटली उसको निलंबन करना चाहिए.
अखिलेश जी ने आपत्ति जताई, उनका
उद्धव साहेब, मुख्यमंत्री
नहीं, उनको जताना है जताने दो.
कहना है
हम पूरे महाराष्ट्र ने उनके खिलाफ आपत्ति जताई है और अगर वो चाहते तो वो वहां से उनकर चुनकर लाए.
अखिलेश जी का कहना है किसी को सस्पेंड किसी को सस्पेंड करने से सच छुपता नहीं है, ऐसे अखिलेश यादव ने कहा है.
neelam gorhe खिलाफ नो कॉन्फिडेंस मोशन लाने वाले हैं.
सच का मतलब क्या है? सच वो जानते हैं.
neelam gorhe के खिलाफ आपकी तरफ से, महाविकास आघाड़ी की तरफ से नो कॉन्फिडेंस मोशन लाया गया है.
देर हो गई है, लेकिन अब इस सत्र में हमने लाया है और पूरे महाविकास आघाड़ी ने मिलकर लाया है, तो हमें अपेक्षा है कि इसी सत्र में उसका उसके ऊपर निर्णय हो जाए.
अमृत योजना घोटाला, अमृत योजना
औरंगजेब की
चला,
घोटाला.
औरंगजेब की
उद्धव
यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका प्रतिनिधी यवतमाळ
कबर.
उद्धव साहेब, संजय राऊत तुमच्या बाजूला आहे,
जिल्ह्यामध्ये जो पाणी पुरवठामध्ये जो
एक एक मिनिट थांब ना आता.
त्यांनी ठाकरेच्या रोखठोकमधून त्यांनी
यवतमाळ
अरे एक एक मार थांब ना.
बंड लढ.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठामध्ये जो मोठा घोटाळा झाला आहे, त्या प्रकरणामध्ये आज चीफ सेक्रेटरीने हायकोर्टामध्ये एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
यवतमाळ मधनं
त्यामध्ये म्हटलं आहे की या जो घोटाळ्यामध्ये सगळे दोषी आहे ते मुख्यमंत्री आहे, असा एक प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे आणि एकनाथ शिंदेचं म्हणजे त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांचं त्याच्यामध्ये नाव आहे. अशा प्रकारचे
नाही, हा हे काम काय होतं?
हे पाणी पुरवठा विभागाचं हा, हा नळ जोडणी आहे.
नळ जोडणी. मग आता
जलजीवन.
हा, जलजीवनच्या अंतर्गत
नाही नाही आता आता कळेल कोणाचे नळ कोणाबरोबर जोडलेत.
म्हणजे बिल बिल.
सर, औरंगजेब औरंगजेब के कबर को.
चला, हा, धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.